Banjara Media वीक्षक राम राम कर्तव्य. आज काय एक राष्ट्रीय बंजारा परिषद राज्याध्यक्ष प्रकाश चव्हाण बीजेपी मुखंड नगर घटके विजयपूर नगर घटके एस सी मोर्चा अध्यक्ष. आज काय एक ಮೀಸಲಾತಿ ಬಗ್ಗೆ, ಒಳ ಮೀಸಲಾತಿ ಬಗ್ಗೆ काय कुतंत्र चालण्याचं ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ ಅವ್ರ ಅಭಿಪ್ರಾಯ काय काय म्हणजे ಸರ್, ತಮ್ಮ Banjara Media ಸ್ವಾಗತ.
सर, जय सेवालाल, जय भीम.
ಸರಿ, ಈ ಒಳ ಮೀಸಲಾತಿ ಬಗ್ಗೆ ತಮ್ಮ ಅಭಿಪ್ರಾಯ काय?
सर, ಈ ಒಳ ಮೀಸಲಾತಿ जो छ, ಈ आपण समाज ಒಳ ಮೀಸಲಾತಿ में ये जो सदाशिव आयोग करताना एक रचने करताना एक टीम बनातानी ना, ये जो आपण समाज एक विरुद्ध एक टीम बनातानी ना, आपण समाज ना आपण एस सी एस सी में जो कोण सतरा पर्सेंट में एक सौ एक जाती होतानी ना, आपण ते एकच कुटुंब सजू येते सर. आज वो एक कुटुंब काय कर म्हणले सर तो एक कुटुंब में जो कोण एक बापेन नाळी, बेटान नाळी, मायन नाळी, भेनेन नाळी, भाई नाळी का जो कोण आपण आपण एक कुटुंब में फोडे सर जो कोण ही एक टीम रचने करताना ना वन कर्मले जो कोण येन आपण संपूर्ण विरोध सर. फर्स्ट काय करतो सर, ही आपण समाज में आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान में जो आपण देमले वो मिसलाती र एर में आपण जो कोण होटेल आपण के टी राठोड, एल आर नाईक बापू जो आपण आपण समाज घन वंचित र एमएलए, आपण समाज घन हिंदी घन को घन होटोच घन बडतना घन आपण समाज में हनु केताने ना से आपण ये बीज कोणी आपण इडी आपण जो राजकीय जत्रा बी लीडर्स आणि आपण वळ मिसलातीन संबंध पटत कोण से बळतानी ये कमिटी रचने करतानी आपण ना वो सतरा पर्सेंट घामला घामले कोण. आज आपण समाज कोण वो काही करायचं, ही समाज जसे घन अंग डिगायचं, घन उपर डिगायचं संबंध मला छे नाही. आज तो बी आपण समाजान अन्याय येते आहे कोण आज ते छे नाही. पहिले ते फोटो जो कोण एप्पತ್ತು ವರ್ಷ ಆಳ್ಕೆ ಕಿದೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ती आपण समाजाने विरोध अन्याय करते जामले. आज आपण समाजानं वो ಒಳ ಮೀಸಲಾತಿ में डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धर्मेती आपण ये ಒಳ ಮೀಸಲಾತಿ में करण खारे जन जो कोण आपण ओरमाई बी एक आपण एक लिमिट करण दे रहे, लिमिट करण दे दा म्हणून ओन वपला सेज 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 આપણે सतरा पर्सेंट આપણે नाही जाणू को कोण काही छे नाही. तो આપણે काय पर्सेंटेज देमले का साडेचार पर्सेंटेज काय किती ते आपण बोम्मई सरकार येतो ना, बीजेपी सरकार काय करमले ते आपण समाज कोण साडेचार पर्सेंट देमले ते कत्री जाते ना चार जाते ना. ओन ये काँग्रेस वाला काय किते, ये તમારા સમાજને ઘણમોટ અન્યાય ગીच ओन स्लोगन काय रेडी किते, बीजेपी हटाव.
तांडा बचाव कहता एक स्लोगन चालू केले. वो स्लोगन चालू करताना आपण बंजारा समाज कोण एकदम मुग्ध जना, ये मुग्ध जना कोण कजे कतो एकदम मुग्ध कतो काय भोळ आपण सेवा भायार वाटेम चालू कोण जात आपण राबण खावा जात आपण कधी कनाई भिक्षे मागेन खादी जोवण जात खावा स्वतः राबच स्वतः कष्ट करलच पण अजेकेन कनाई त्रास देणे जो कोण जात जो वो समाज जरा फायदो जो कोण आज ये काँग्रेस वाला काही उठाडे ये बीजेपी हटाव काँग्रेस बचाव करन के एक स्लोगन वटाळे तानी ना ये हमारे समाज ने कहीं तो न्याय द्राव ये ये वाला कहता नहीं ना काँग्रेस वाला कहता नहीं ना उन्होंने नंब तानी कहीं करना के काँग्रेस वोट घालना के काँग्रेस वोट घालतानी काँग्रेस सरकार बेसगी आपण समाज बंजारा समाज एक भिक्षे लेतानी ना ही काँग्रेस सरकार जो कोण देख सरकार बसार लेते बसार लेतानी ना આપણે जी जो काही किदे તમને कैटेगरी તમે पर्सेंटेज जापा दमाचा केतानी ना साडेचार बीजेपी वाला देमले जे ना आधो पर्सेंट जापा आपण करतानी ना ಐವತ್ತೊಂಬತ್ತು ಜಾತಿನ ಜಿಲ್ಲಾನ್ ಬೆಳನಾಕೆ ಈ ಕುನ್ಸೋ ಅನ್ಯಾಯ ये न्याय न्याय काही न्याय छे नहीं ये अन्याय संपूर्ण आपण समाज टार्गेट करताना आपण समाज लार जो षडयंत्र चालू होती येन घण मोठो आपण समाज लार ये कंटक चालू होत येन आपण इडी समाज बंजारा समाज बोवी कोरम कोरचा से समाजाला बळताने ना येन आपण एकजूट वेताने ना आपण समाज शक्ती कना दखाळाचा वनाड आपण समाज न्याय मिळत जतोने आपण न्याय मिळाला कावा आपण जर न्याय द्रामाचा करण केते अब उन प्रणालिके मी घाल मिळते काँग्रेस वाला काही करे ना जो તમારે સત્તર પર્સન્ટ છે ઓરમાઈ યથાસ્થિત પ્રકાર તમને રકાડા છે येन माई हम जो कोण ई करेन जामानी डिवायडेशन करेन जामानी करेन केते आज हमार से भाईपणान एक करत छे हमार भाईपणा भाईपणान काही वयस मनस रे करतो भी ये आज एक करत हम एकजूट होमाचं को जो कोण खुशी में वो एक जोशे में जो कोण ये काँग्रेस वोट घालना के जो कोण प्रशास प्रशास आज वर धापन खायर पाळी आमली हमने. आज देख हमारे बेट बेटा शिक्षणेती भी वंचित रेमलेच शिक्षणेती वंचित रेमलेच महाराष्ट्र आजे तो भी राबण खायन कोई ते जात सकतात बंजारा समाज आजे तो महाराष्ट्र जात महाराष्ट्र जातो नहीं पेट भरायने हमारे समाजेर राबण खाय तो नहीं पेट भरायने राबण खायने खाय तो नहीं पेट भरायने के તમને हम लान दो करें केरे कोणते हमार बेट बेटानूर शिक्षणे सारो हमार भाईपणानूर नोकरी सारो हमारे युवकरे उन्होंने सैनिक करण मेलनो हमारे समाज भारत देश रक्षणे वेनो तो हमारे ऐसे हमारे बेट बेटा हमारे भाईपणा ना मारा काका बाबा काका बाबा बेट बेटा नो ये से चक कतो काय हमारे इडी बंजारा समाज बोवी कोरम कोरजा समाज से बेट बेटा नो एक न्याय મળસ का कोण एक हमारा ये डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर मिसलाते में हमने एक न्याय मळमिली थी पहिले होटो. आज वो मैं काय करायचं हमने ना येर मैं वंचित करायचं येन हमार संपूर्ण विरोध ये ना हम वेद माने आणि ये आवजे दाडे में ये काँग्रेस सरकार सरकार ना हम सोयन सो हम येन पाटा शिकार हमार शतसिद्ध वो बेकार वेळ. आज ही होराट बिजापुरम कालेन होराट चाली आणि सवार जो कोण हमारा पीराजी ब्या आणि उमेश जाधव ब्या, चंद्रू ब्या, जत्रा भी सेज लीडर, एक ये पीराजी भाई एक दी तीन लीडर भी नाम ले ले कोने, टोटली जत्रा भी छ सेज लीडर वो से बताने ना। आज वो जो बेंगलुरु में जो आपण होराट जो मेलमलेचा से आपण गोर बंजारा बंजारा भाईउन कळकळी विनंती काय बाकतो, ये होराटेन आपण बेंबल देनो, ये होराटेन आपण वत जानो, जनातोने आपण लढाई मारानी, जनातोने आपण हक आपण लमानी, वते आपण हक आपण मळेनी। आपण रोडे पर उभरतानी आपण होराटा करजना आपण समाज न्याय मिळत आणि आपण आवजे अंग आवजे पिळगी उन न्याय मिळत। आज आपण कोई भी येगी, आपण वयस येगी, आपण बेडबेटानो तो भी अंग पिळगी तो भी आचो करजानो तो ये मिसलातीर होराटा में प्रत्येक घरे ते प्रत्येक याडियो बापो तमने सेन कळके તમાર बेड बेटा रेकतो भी याडियो मेलो आणि आपण जो बापो तम शेत कातानी येन बेंबल देनो दस लाख पब्लिक तो भी मिनिमम आपण भळनोच बेंगलोर में भळे कतो आपण जो पीराजी से जो होराटन जो ई करमले से व्यवस्था करमले वो शेत जमा व्यवस्था कतो काही नाही, स्वतः आपण हक्के बदले जायचं, स्वतः आपण खर्चा करले जायचं, कोई पीराजी देणे कोई देणे, आपण गाडी खर्चा घालत नाही आपणच जाणो का कतो आपण मिसलाती बघेच, आपण समाज बघेच, आपण धर्मे बघेच। ही वैयक्तिक रे कतो वो मन बलाय कोणती करे कोई भी कोमतो का कतो आपण वाया रेद, नात्रा रेद, घर शांती रेद, आसो रेद, बला रेद, वन बलाय कोणती को, पण ये वळ मिसलातीर विषय न मन बलाय कोणती का कोण शब्द आपण म्हणणे माहिती ना आणो। आपण प्रत्येक माणूस जाताने ना आपण ये होराटाने बेंबल देताने ना आपण समाज न्याय द्राणू देताने मला कळकळी विनंतीच। आणि आज आपण ये Banjara Media आपण राजू गाव आपण समाजाचे जागृती करताना आपण समाज न्याय द्राणू देताने ना ये सेचक अत्राविडी बैठ लेताने ये से अत्राविडी जो તમે सोशल मीडिया जो छोड़ रहे ये आपण समाजन जागृती करणो, आपण समाजन वक्कट करणो जो हसाबे में आपण एक मीडिया जो गेमलो तर मोट्ट मोदल आपण Banjara Media राजू गानून मारा कोटी कोटी धन्यवादಗಳು ಗೊತ್ತು। जय श्रीराम, जय सेवालाल, जय भीम।
काल होराट किदे छह तारीखेला छह तारखे होराट किदे जे काय को बदल
काल छह तारीखेर होराटेम सर सिद्धेश्वर गुडी जो कोण गांधी चौकेतोनी हम सेचक आपण समाजर से लोक आपण युवकर आपण डाव साण नायक डाव कारभारी आपण से अत्रा लीडर इंबल दिने जेन जो कोण ಕೆಲವೊಂದು ಕಿಡಿಗೇಡಿಗಳು ಆತನಿಗೆ ಕಾಯ್ಕಿದೆ ಏನ್ ಜಕೋನ आपण ये ಹೋರಾಟ ಮೈ हमार हमार समाज न्याय મળો कोणती केताने ना वो जो ब्रोचर पाम्पलेट करमले थे, जो ब्रोचर पाम्पलेट करमले थे ओन जकोना चेपलुती मारे हमार समाज अन्याय की वो चेपलुती मारे था। पण वर बदली जो कोण ये हमारा मध्ये काँग्रेस लीडर तू, मैं काँग्रेस मुखंडर तू, तम काँग्रेस वाले चेपलुती का मारा तो તમાર તાકત અતરીજ કાંઈ કરે કે કતો ये काई समाजेर विरोध वाते करे रस काई।
आज वो जे आपणे ना काही कतरा माणस पडल्या वो आठ नाम से आपण समाज बदले कोई बातें की जाए करता वो जे Banjara Media में स्टेटमेंट देते थे तो भान भान कर उससे मामला इसलिए
हा.
बीजेपी काँग्रेस तिन्ही पक्षवाल्यांना भांडत म्हणून ಬಗ್ಗೆ તમારો અભિપ્રાય?
केन सर? पटल्यावरून पटल्यावरून सर देख सर, अजेक जातेवाल्यानं आपण भांड्यार तप, अजेक जातेनं आपण भांड्यार तप, आपण हक्क आपण येतानी मागणो.
हा, पटल्या आपण सपोर्ट कुठली पटल्या सपोर्ट केले.
अजेक लेन पटल्यानो भांडेर आपण कतरा कतरा पुरती शरीर सर आपण अभिवृद्धी रे मार अभिवृद्धी करण कमा मार समाज में अनु अन्याय गीत हमार समाजाने काही ते कुंदू कोरते सकरन कमा वस विचारलेले नमा पण आज वरून पटल्यावरून आपण भांडेर अजेक समाज तप.
ಒಳ ಮೀಸಲಾತಿ ಬಗ್ಗೆ ಸಮಾಜ ಅನ್ಯಾಯ खूप जनाचं ಮೀಸಲಾತಿ ಮತ್ತ ನಿಗಾಳಿ ಜಾಪ करो कसं कोणते वाद केले ते कोणती स्टेटमेंट देण्या कोणी कसं कोण आपण समाजात कचरा मुखंच पक्षातीतವಾಗಿ ಚಸ್ಕೋಣ ರಾಜಕೀಯವಾಗಿ ಚೇಂಜ್ಕೋಣ काही मुखंड सेच करते से पडल्यावर कोणती बी आपण अर्थ जनप्रतिनिधी आपण वाद केले.
हा. सर ಕೆಲವೊಂದ್ देख सर, अब आताच राजकीय को करे देखा आपण तो तो अजेकलेन बट करे जे रंग स्वतः पहिले आपण बी त्याच्यात आरोप करले लागत आपण कत तपरीस करतो आपण केलं लागत स्वतः आपण पक्ष आपण समाजे माई आपण सेवालाल महाराज औचाळे में हुटताने ना आपण समाजाने अन्याय एमले जात आपणच ये ना होराटन बेंबल दिले कोणते केलो लीडर आपण करतो मग कोणी केलो लीडर मार काँग्रेस लीडर तो मग हमारा पक्ष विरोध किदा करतो मन ई करना करतो वो करना करतो सर पक्ष में छोड़ तो समाज में न रे करतो तो पक्ष में तो कत गुर्त सावते समाज लीडर ची कहता तो पक्ष में गुर्त सावत आणि तो समाज लाभ तू चेने के तो सवार आवजे दडे में समाज लीडर कोण चुकतो कोण भी તમે उतरा दे समाजाला समाजानं नाही की मला तार पक्ष नेन काय करे सर समाज छेनी तो पक्ष नेन काय करालो जेथे हमार समाज मध्ये का अन्याय वेगी करतो टोटली राजकीय भेदभाव शेतक सैडेल मिळणार कोनो ये राजकीय कणाला नो तर राजकीय आवंदारला पण आज हमार समाजाने अन्याय मिळेच हमार बेडबेटाना हमार भाईपणा हमार सेगा सेना सेन अन्याय मिळेच हमार गोर आज हमार धर्मेन अन्याय मिळत आज हमार धर्मेन हमार बंजारा समाजाನ अंगार लग मुलो आज वो अंगार लग मुलो तो भी तार पक्षेन देखे देखेचे की हमार समाजन देखेचे सर. हमार समाज पहिले सर पहिले समाज पहिले धर्म लाती पक्ष पात्र लाते ये समाज न रे न धर्म न रे तो पक्ष काय करावं सर. आणि आपण समाज में आपणच न्याय मागेन जमाने आणि अजकले पटल्यानं बटक्रंद काळाचा हे मग काँग्रेस लागो मग लारे ती ऋतू तर मांग करो कच का काँग्रेस काय तमार समाजानं बेंबल दोमत करण कस काय सर. पण तमन તમાર काँग्रेस पक्षाला चिन्हेन जर मारे तो पण તમને नातरी बी लागी होणं करतो તમાર पक्ष वाल लीडरशिप जा रे ते हमार काँग्रेस विरोध कर कर करो वक्त काय तम केरे देखा तम वो जाणो हमार समाजाने अन्याय वेरीचा ही हमार समाजावर तम जर आज न्याय न दराय करतो हमार समाज वाल सवार रोडे पर आय करतो તમે चिरपूर हार घालत आवजे दाडे हम कुणस मुडो लेता हम वोट मागे तमा सवार हमने वोट मागो तो हमने वाट छेने आता मिस लाती दो लाती हम वोट वोट मागे माता को इलेक्शन आवंदार तो कोण તમાર समाज एक तिकीट मागे तो तार पक्ष समाज कच पूछच आणि एक वोट मागे नाही तो તમાર समाजेर वोट घालाव कच. आणि आज का हमार समाजाने तम कडी गणित रहतो इलेक्शन मात्र તમે समाज चाव इलेक्शन फायदो खायर अत्रा समाज चाव आणि आज समाजाने अन्याय घेऊन आलो पण आपण समाजात लीडर कोई बेंबल न दिने तो वो का आपण समाज न्याय कती મળશે. आपण समाजाने जेती मारे एक विनंती काय बा करतो आपण समाजाला न्याय फर्स्ट समाज जात आपण से पहिले सुरक्षित री कतो लारती पक्ष भी रच पक्ष भी कधी जायने पहिले तार समाजानच अन्याय तार समाजाने री कतो कोण पक्ष भी तो मुना गाजो करून भी कोण केले जेती मारे कळकळी विनंती काय करतो आपण जो बंजारा समाज जत्रा भी लीडर छो मार भाईयो भाईयो काका दादा जो भी छो तम से वक्त येता नहीं ना आपण ये सवार दस तारीखे जो रॅलीचा एकच पक्षी ये पक्ष तम जर बेंबल दिने का तो आज आपण गोर बंजारा समाज टोटली और लार रच केता नहीं ना તમારા મુલક કેતા કેન बैसा sir.
તમારે કઈ એક અમૂલ્યવાદ સમય કઈ Banjara Media કાઢે સર, ધન્યવાદ. Thank you.
Okay sir, thank you sir, thank you.